हाय, हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite. सो आजचा विषय आणि आज आपण नट्टापट्टा करून कुठे चाललो आहे. सो आज आहे निर्वीचं ओरिएंटेशन प्रोग्राम आहे स्कूलमध्ये. So they are inviting us for the parents only. So that's why I am going to there. त्याच्यामुळे मी शाळेत चालले तिच्या. आता झालेले आहेत 3:50 झाले, 4चा टायमिंग आहे, तर 10 मिनटात मला पोचायचं आहे कसं पण करून. तर आपण तिथे गेल्यानंतर मला कळेल की काय कशाबद्दलचा प्रोग्राम आहे आणि कशाबद्दलचा होता, निर्वीची रिॲक्शन आणि काय कसं ते तुम्हाला मी दाखवेन माझ्या ह्या ब्लॉगमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, ठीक आहे. आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि please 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 support करा असंच. तर आता आपण निघतोय जाण्यासाठी. आता हजबंडचा फोन येईल, निघालीस की नाही, गेलीस की नाही, वाजले किती, जायचे की नाही, येतेस की नाही. त्यापेक्षा त्याच्या अगोदर आपण निघालेलं बरं, ठीक आहे. सो त्याच कारणास्तव मी आता निघते इथून घरातून आणि बघत राहतो मी, पूर्ण वॉच करा ब्लॉग माझा, अर्धवट सोडू नका, ठीक आहे. चला तर मग. कसं नालायक आहे, निघाले आणि पाऊस पडला, एक मोठी सरी होऊन गेली. एवढा उलटा पलटा पडतो, समजत पण नाही पडायचं कसं पडायचं ते. पाऊस गेला, काय करू आता या पावसाचं. हवा पण कसली येते ही. आणि मेन नेमकं आता उशीर पण झाला आहे, 5 मिनटं राहिलेत पोचायला. आणि हा पावसाचा गोंधळ, चप्पल झाली ओली, चप्पल ओली झाली तर चालायला पण होत नाही एवढा पटापट पटापट. घाणेरडा पाऊस आहे, खूप म्हणजे खूपच घाणेरडा पाऊस आहे. एवढा मी आकाप केला आहे, मेकअप म्हणजे सनस्क्रीन लावले, फेस वॉश करून आल्यानंतर तर स्किन कशी अशी ना ग्लो करते, म्हणून मग स्क्रीन पण लावा. आला जोरात मोठा आला रे, नाही मोठा पाऊस आला, बघू शकता का पाऊस किती मोठा आलाय तो. आणि त्याच्यामध्ये ऊन पण पडले. आणि ठीक आहे, चला मला आता काय जास्त बोलता येणार नाही कारण की पाऊस येतोय, छत्री पकडायला थोडं डिफिकल्ट जात आहे, वारा पण येतो, त्याच्यामुळे मी ते स्किप करते, थांबवते, स्टॉप करते आणि पोचल्यानंतर मग दाखवते ओरिएंटेशन प्रोग्रामच्या संदर्भात. ठीक आहे, चला तर मग. बघा या बाईनी छत्री नाही आणली <laughs> आणि बिचारी थांबले तिथं. बघा छत्री आणलेल्याचा फायदा झाला की नाही. तर आता आम्ही चाललोय दोघी.
या अवंतिकाची मम्मी आहे, म्हणजे निर्वीची फ्रेंड आहे ना, आणि ही माझी पण फ्रेंड आहे. ठीक आहे, फ्रेंडपेक्षा बहिणी पण चांगल्या वाटू आम्ही त्याच्यामुळे.
हो.
चला आता आपण चाललो, एकतर वाजले, टायमिंग पण झालं आहे आणि पाऊस मारतोय.
हो.
चला आपण बघूया ओरिएंटेशन कसं आहे आणि कुठला प्रोग्राम असणार आहे. तर चला थांबवते मी आणि तिकडेच बघूया. आता सेकंड फ्लोअर आहे.
कसं वाटेल हात खाली.
हा चल का? येस, आपणच लेट जाऊ. मुलं नाहीत वाटतं, आपल्यालाच बोलवलंय. लयच पाठी बसलेलं. काय करूया याच्यात बसू? बस आता काय. सो इकडे आपण पोहोचलेलो आहोत शाळेमध्ये. हे बघू शकता, इकडे टेरेसवरती अरेंजमेंट केलेली आहे. ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था ऐरोली कलामंच. आणि ही निर्वीची टीचर आहेत, शिल्पा मिस, फर्स्ट बीच्या क्लास टीचर. माझी मैत्रीण बसले इथे आणि मी तिच्या पाठी बसले. ऑलमोस्ट जागा सगळी फुल झाले. अश्विनी इकडे बघ अश्विनी.
We start meditation. Parents, please close the eyes and start doing meditation. Now,
Activity Save on the Planet. Today we'll explore the importance of environmental conservation and learn way to reduce our impact on the planet. Hello, I am Earth. I am the planet we all call home, and I am facing many challenges due to human activities. Please listen to my story and learn how you can.
Patil. I am the result of human activities that harm the environment. I am closing climate change.
I am air pollution and water pollution. You are all read contributing to my growth.
Don't worry, we are here to make a difference by reusing, recycling. That's right. Every small action counts, and together we can make a big difference. Let's work together to save our planet. Oh no, pollution. You are to save environment mission. Thank you.
Ma'am, please give them plant. They have given very useful example about the awareness of
Recycle, reuse, reduce इसके बारे में होल ईयर एक एक्टिविटी कंडक्ट कर रहे थे. तो I hope parents will support to us. हाँ.
They have given such a best example to us. Thank you, students.
Good evening, parents. My name is Sonal Rahul Landge. I am a teacher of first aid. I completed D.Ed B.Ed. Thank you.
Good evening, madam and all parents. My name is Shilpa Forte and I am first B class teacher and my education is BA B.Ed. Thank you.
And I am a class teacher. I am a Sejal Shinde. I am a class teacher of Standard First C. I completed my BCom and ECCS. Thank you. It is our pleasure to welcome you all today. So we start our orientation. Instrumental in shaping the vision of our mission of our institution, and it is my pleasure to welcome Mrs. Respected Mrs. Smita Sakpal ma'am, who has been drive force for our betterment and for the education that has been built with the consistency to strive for the abilities to build up to the activity that they can teach.
PTI member म्हणजे टीचरचं आणि माझं जेव्हा ते मीटिंग असणार आहे ना, तो पण हरवलास.
नाही, तो हाय.
हा. माझ्या हातात आहे, माझ्या हातात ठेवलाय तो. चल.
सो फायनली मी PTI member झालेले निर्वीच्या स्कूलमध्ये. ठीक आहे. बापरे, इतकी भीती वाटत होती ना बोलायला एवढ्या पॅरेंट्सच्या समोर.
मेंबर म्हणजे?
मेंबर म्हणजे सदस्य. मी तुमच्या शाळेत येणार, तुमच्या मीटिंग अटेंड करणार असं. सो फायनली आज खूप छान असा ओरिएंटेशन प्रोग्राम झाला निर्वीचा.
मी बोलली का नाही?
बोलली मी माईकमध्ये. मला वाटलं तू पण येशील, बट तुला घेतलंच नाही. त्या मिसचं नाव काय?
असं कोणत्या?
तुम्हाला आता होती ती.
सरिता मी.
सरिता मॅम होती काय?
कोण का ती आता आलेली ती?
हा.
आता मला बाय बोलली ती.
हा.
ते मॅडमचं मला नाव नाही माहीत.
हा का?
मॅमनी नाव पण नाही सांगितलं. फक्त आमचे तेच नाव आहे.
मग एवढी बाय का बोलत होती तुला?
नाही, सरिता मिस नाही.
मग?
शिल्पा मिस.
अच्छा.
शिल्पा, सरिता मिस आमचं.
तर खूप छान झाला प्रोग्राम, मस्त केला, डिडक्ट केला आणि खूप छान वाटलं. चल चल चल, इकडून चल लेफ्टला. आणि खूप मजा पण आली. सो अशा प्रकारे आमचा प्रोग्राम झाला. निर्वीला घेतले आणि निर्वीला घेऊन चालले. नीरू, कुठे आहेस? नीरूचं काही लक्षच नाही आहे. चला तर मग आता मी जाते घरी, पाऊस नाही तर, नाहीतर पावसा पाण्यात ना आणि परत होईल. चलो फिर, बाय.
रेनबो रेनबो स्टोरी पण लिहायची.
शाळेतून आल्यानंतर निर्वीला चहा आणि बिस्किट दिलेला आहे. निर्वी आता अभ्यास करते. निर्वीची पहिला केस धुतलेली आहेत, कारण की तिच्याकडे थोड्या उवा झाल्या होत्या डोक्यामध्ये, त्याच्यामुळे उवांचा शॅम्पू लावून तिची केस धुतलेली आहेत आणि खूप स्ट्रगल करत होती आणि तिच्यामुळे माझ्या पण होण्याची शक्यता दाट होती, त्याच्यामुळे शॅम्पू आणलेला आहे. इवेरिया म्हणून नाव आहे त्या शॅम्पूचं. कोणाला हवं असेल ना तर ते परचेस करू शकता तुम्ही. नाव आहे. आणि आणल्यानंतर तिचा नाश्ता तर झालेला आहे. इथे मी आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी प्रिपेअर करते, बनवते. इकडे बघू शकता मी बटाटे, मिरची आणि बटाटे, मिरची, थोडेसे जिरं, कढीपत्ता ह्याची फोडणी घातलेली आहे. आणि त्यानंतर हे जे साबुदाणे मी भिजवलेले आहेत, भिजवलेले बघा किती सुंदर आहेत आणि सॉफ्ट सॉफ्ट झाले आहेत, एकदम सुंदर. इथे कोथिंबीर देखील टाकलेली आहे आणि खूप स्पायसी आणि टेस्टी होण्यासाठी थांबा जरा.
हे सांग गं जरा.
आणि आता टाकून झालेले आहेत शाबू तांदूळ, इथे बघू शकता. आता मस्तपैकी असं हे येणार आहे टेक्स्चर आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं संध्याकाळचा नाश्ता. मला तर फार आवडतं साबुदाण्याची खिचडी, वड्यांपेक्षा तर खिचडी मला फार आवडते अशी. ठीक आहे, तर मी आता प्रिपेअर करते आणि खाण्याच्या टायमाला कशी झाली आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. ठीक आहे, तर चला तर माय खिचडी अँड माय काला टी, काला काला चाय रेडी. आता आपण खाणार मस्तपैकी खिचडी. निर्वीचं इथे चालू झालेला आहे मेकअप आणि निर्वी आता करणार आहे अगरबत्ती. आता वाजलेले 6:30, रोजचा टायमिंग निर्वीचा. येस येस, हां, जे आता मी रोज रोज नाही सांगणार तुला काय बोलायचं, तुला बोलायचं ते बोल.
काय बोलू?